नारायण राणे यांच्या खासदारकीला हायकोर्टात आव्हान, मतदारांना धमकावून मिळवला विजय, ठाकरे गटाच्या नेत्याकडून याचिका दाखल. भाजपचे नारायण राणे यांच्या खासदारकीला आव्हान देणारी याचिका ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत यांनी दाखल केली. मतदारांना धमकावून विजय मिळवल्याचा आरोप या याचिकेतून दाखल करण्यात आलेला आहे. राणेंनी शिवसेना ठाकरे गटाच्या विनायक राऊत यांचा पराभव केला. नारायण राणेंचा 47,858 मतांनी विजय झाला. मात्र राणेंचा हा विजय कपटनीती आणि पैशाच्या जोरावर झाल्याचा आरोप विनायक राऊत यांनी केला आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या नारायण राणे यांच्या खासदारकीला आव्हान देत शिवसेना नेते विनायक राऊत यांनी मुंबई उच्च न्यायालयात निवडणूक याचिका दाखल केली. मते विकत घेऊन मतदारांना धमकावून विजय मिळवला असा आरोप करत विनायक राऊत यांनी याचिका दाखल केली आहे. नारायण राणेंनी मते विकत घेऊन आणि मतदारांना धमकावून मिळवलेला विजय रद्द करा, तसेच निवडणूक काळातील भ्रष्टाचाराच्या सखोल चौकशीसाठी स्वतंत्र समिती नेमण्याचे आदेश द्या अशी याचिकेतून मागणी करण्यात आलेली आहे. नारायण राणे, त्यांचे चिरंजीव नितेश राणे तसेच भाजप कार्यकर्त्यांनी निवडणूक काळात अनेक गैरप्रकार केल्याचा आरोप देखील विनायक राऊत यांनी केलेला आहे आणि त्याबाबत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे तक्रारी केल्या, मात्र कारवाई झाली नाही म्हणून ही याचिका दाखल करण्यात आलेली आहे. या आचारसंहिता भंगाच्या प्रकारांकडे जाणून बुजून डोळे झाक केलेली आहे आणि निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणूक प्रक्रियेच्या तत्वाला आयोगाच्या अधिकाऱ्यांनी हरताळ फासल्याचा आरोप याचिकेतून करण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.